अलोट जनसागराच्या साक्षीने आणि महायुतीच्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीत उमेदवार डॉक्टर ही नागावित यांचे नामांकन दाखल जनता जनार्दनाने दर्शवलेल्या प्रेम विश्वासाने माझी ऊर्जा वाढली डॉक्टर ही नागावित नंदुरबार शहरातील प्रत्येक रस्ता प्रत्येक गल्ली माणसांनी आणि वाहनाने फुलून गेली इतक्या प्रमाणात आलेल्या समर्थकांच्या साक्षीने आणि महायुतीमधील सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस अजिबदा गट रासप आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महायुतीच्या तथा भाजपाच्या उमेदवार महासंसद रत्न खासदार डॉ हिना गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला उमेदवारी दाखल करण्यासाठी आठवी तालुक्यातील गावागावातील समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन घडवले त्यांच्या निवासस्थानापासून म्हणजे नंदुरबार येथील विरल विहार सोसायटीतील खोडाई माता रोड वरून काढण्यात आली रॅलीत आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर अजयकम गावित नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजय भाऊ चौधरी आमदार काशीराम पावरा ज्येष्ठ नेते भूपेश भाई पटेल आमदार राजेश पाडवी शिंदे गटाच्या आमदार मंजुळाताई गावित परिषद सदस्य आमशा पाडवी माजी आमदार पद्माकर वळवी माझे आमदार शिरीष दादा चौधरी लोकसभा प्रभारी तुषार भाऊरंदे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी व अन्य मान्यवर आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा, जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा